जालन्यात एसआरपी भरती प्रक्रियेत गोंधळ, भरतीला आलेल्या उमेदवारांचा 3 तास ठिय्या. भरती प्रक्रियेत भ्रष्टाचार झाल्याचा उमेदवारांचा आरोप, भरती प्रक्रिया पुन्हा घेण्याची मागणी. सध्या पोलीस भरती प्रक्रिया सुरू असून जालन्यात एसआरपीएफ भरती प्रक्रियेत गोंधळ झाल्याचं चित्र बघायला मिळालंय. 2 दिवसांपासून राज्य राखीव बल गट क्रमांक 3 पोलीस भरती प्रक्रिया सुरू आहे. मात्र यात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप उमेदवारांनी केला आहे. त्यामुळे उमेदवारांनी भरती प्रक्रिया थांबवत ठिय्या झालाय. ही भरती प्रक्रिया पारदर्शक होत नसल्याचं या उमेदवारांनी म्हटलं असून पुन्हा भरती प्रक्रिया राबवण्यात यावी अशी मागणी उमेदवारांनी केली आहे. मात्र समादेशकांनी बोलण्यास नकार दिला आहे. सोनाजी जोगदंडे, जालना.
ठीक, जो स्कोर आलेला आहे तो स्कोर कदाचित हे जेव्हा मुली ज्यावेळेस रनिंगमध्ये येतात त्या मुलींसाठी तो स्कोर असायला पाहिजे. यांचा जो स्कोर आहे, यांचं असं म्हणणं आहे की एवढा कमी स्कोर आम्हाला येऊच शकत नाही. आज रोजी जर तो आताचा जे रनिंग झाला त्यांचा तो स्कोर आणि आम्हाला टायमिंग ना आता पळायला लावा, जर त्याच्यात काही तफावत निघाली तर आम्ही ग्राउंड सोडून देऊ.
एक पालक म्हणून, एक पालक एक पालक म्हणून एक पालक म्हणून राजू कदम बोलतो.
विजय बद्रीनाथ कदम. स्टॉप वाचना.
माझा मुलगा फक्त 3 मार्कानं, 3 मार्क कशात काय, 3 मार्क कशात काय? हा, तुम्ही का पैसे घेता का लोकांकडून? हा, पैसे घेतात का? हा, बरोबर आहे का नाही? पैसे घेतात का तुम्ही? पैसे घेता का? हा, पैसे खाता का तुम्ही? हा, मग माझे मुलं बाहेरून येतात. माझा स्वतःचा मुलगा 3 मार्कांनी चालला. हा, माझा मुलगा रात्रंदिवस देवमूर्ती डोंगरावर काम करतोय, फिरतोय, हा, प्रॅक्टिस करतोय. मग तुम्ही पैसे खाता का? काय तुमच्याकडे काय पुरावा आहे का पैशाचा? घेतले असेल तुम्ही खालच्या बॅग मधून. मॅडम का नाही समोर? आणा तिला समोर, पियाला आणा. आणा तिला पियाला, तिला समोर आणा, आणा तिला समोर, आणा समोर तिला.
गेलं का वेगळंच बोलत आहेत, आम्हाला नुसतं डावलू राहिले, असं काही पण कारण सांगत आहेत. आज जा, बाहेर जा, आता रोडवर गोंधळ हा चालू आहे की मुलांना व्यवस्थित पारदर्शक भरती घेत नाही सर. यांचं सगळं एक साखळी निर्माण करून प्रयत्न करू राहिले सर आणि स्कॅम करू राहिले सर.
आपण बोलायला गेलो दाब देऊ राहिले.
आम्हाला सांगण्यात आलं की मॅडम येणारे 5 मिनिटात.
मॅडम 2 तास झाले, 5 तास झाले
सर. सर, माझा मुद्दा एक आहे, मॅडम समादेशक मॅडम येतं, आम्ही फक्त पोलीस कॉन्स्टेबलची भरती इथं द्यायला आलो. आम्ही मानतोय की ते समादेशक SP लेवलच्या IPS वगैरे त्या, आम्ही ते मानतोय, पण त्या पण एक मनुष्य आहे, आम्ही पण एक मनुष्य आहे. ते आम्ही 10 तास उन्हामध्ये थांबल्यानंतर ते एक आमच्यासाठी म्हणजे त्यांची एक जबाबदारी इथं भरती घेण्याची, ते आमच्यासाठी एक तास तरी इथं उन्हामध्ये येऊ शकतात. एक त्यांचं इथलच्या समादेशक म्हणून ते त्यांचं कर्तव्य आहे की इथं काहीतरी प्रॉब्लेम निर्माण झालाय, ती समस्या हे करायला, आणि त्यांनी एक मनुष्यत्वाचं कर्तव्य म्हणून आमच्याकडे एक तास तरी द्यायला पाहिजे. आम्ही उन्हामध्ये 10 तास बसतोय, आम्ही सकाळ धरून अक्षरशः उपाशी इथं, तरी पण.